नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता बरोबर वाजले आहे सकाळचे 8:30 आणि माझी छान देवपूजा वगैरे झाली आहे आणि छान मी आता खिडकीजवळ बसले आहे, माझा चहा एन्जॉय करते आणि त्याच्याबरोबर मस्त उन्हाचा कवळसा आतमध्ये येतो आहे. UKसारख्या ठिकाणी फक्त समरमध्येच आपल्याला ऊन बघायला मिळतं, अदरवाईज इथे वेंडी, ढगाळ आणि पाऊसच असतो आणि थंड असतं. समरमध्ये थंड असतं पण थोडं प्लेझंट क्लायमेट असतं. तर आता मस्त मी ऊन एन्जॉय करते, त्याच्याबरोबर माझा वाफाळलेला चहा. मागे तुम्हाला पसारा दिसत असेल तो इग्नोर करा, कारण आमच्या घरात हा पसारा नेहमी बघायला मिळतो. तर जे काही रुटीन होईल ते तुमच्यासोबत शेअर करीनच. आज आपण बनवूया चिकन तंगडी मसाला. अंदाजे पाव किलो चिकन आहे ते मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याला मी असं मधोमध 2 कट दिले आहेत, तर त्यानेकडून ते छान शिजेल पण आणि जो मसाला आहे मॅरिनेशनचा तो पण त्याच्या आतमध्ये छान मुरेल. तर हे बघा, मी असे 2 कट अंदाजे करून घेतले आहेत. हे तुम्ही एअर फ्राय पण करू शकता किंवा आपण नॉर्मल जे चिकनची ग्रेव्ही बनवतो त्याच्यासाठी पण हे लेग पीस फार छान लागतात. तर मी छानपैकी अगोदर हे 2 भागी कट करून घेते. हे बघा, असे कट करून घ्यायचे म्हणजे ते आतमध्ये छान शिजतील आणि जे मॅरिनेशनचा मसाला आहे तो पण आतमध्ये छान मुरेल. तर मॅरिनेशनसाठी आपण घेणार आहोत, एका बोलमध्ये आपण घेऊया आले लसणाची पेस्ट 1 चमचा, त्याच्यामध्ये मी घेतला आहे 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धणापूड आणि 1 चमचा गरम मसाला. हे छान आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यात टाकूया आपण 1 चमचा लाल मिरची पावडर, ह्याच्यामुळे कलर फार सुरेख येईल. त्याच्याबरोबर आपण त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. हे आपण छान मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये अंदाजे 2 चमचे आपण तेल टाकूया. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तेलामुळे काय होणार आहे, त्या मसाल्यांचं जे पाणी आहे ते आतमध्ये चिकनमध्ये छान मुरेल आणि चिकन हे खूप सॉफ्ट होईल आणि ते लवकर शिजेल. तर हे छान असं मिश्रण आपण आता मॅरिनेशनला वापरायचं आहे.
तर आपला मसाला तयार आहे मॅरिनेशनचा. कन्सिस्टन्सी बघा मसाल्याची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आणि आता आपण छान हे मॅरिनेट करून घेऊ. हे छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण असं त्याच्यामध्ये तुम्ही दही पण टाकू शकता, पण दही टाकल्यानंतर थोडा आंबटपणा येतो. आणि हे जर तुम्ही लगेच करणार असाल तर तुम्ही दही टाकू शकता, ऑप्शनल आहे. आणि जर ओव्हरनाईट तुम्हाला ठेवायचं असेल तर मी सजेस्ट करेन ह्याच्यात दही टाकू नका, नाही तर कधी कधी आंबटपणा येतो. त्यामुळे हे असं पण ह्या पद्धतीने जर बनवलं तर ते थोडं असं ग्रेव्हीसारखंच आपला मसाला हा रेडी होणार आहे. तर आता हे छान मॅरिनेट झालं आहे आपलं आणि मी हे आता एक तासासाठी तरी मी बाजूला ठेवते. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेर ठेवलं, नॉर्मल टेम्परेचरवर ठेवलं तरी पण चालेल. मी हे जवळजवळ 1 तास तरी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि छान मॅरिनेट झालं आहे. कलर तुम्ही बघू शकता. आता पॅनमध्ये मी एक तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे लेग पीस आहेत ते छान असे शॅलो फ्राय करून घेऊया. हे आपल्याला जवळजवळ 50 ते 60% फक्त शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत, पूर्ण शिजवायचे नाही आहेत. वर खाली उलटे पालटे असे करून दोन्ही साईडला आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदर कलर आलेला आहे त्यांना. आणि हे मॅरिनेशन केल्यामुळे खरं तर या पदार्थाची चव ही डबल इन्हान्स होते. जवळजवळ 10 मिनटं लागली आहेत मला छान असे दोन्ही साईडला शॅलो फ्राय करण्यासाठी. आता हे ऑलमोस्ट आपले 60% तरी चिकन शिजलेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याच कढईमध्ये आता मी टाकते आहे एक तेजपत्ता, काही खडे मसाले आहेत, मग मी फक्त तेजपत्ता टाकते आहे. छान असं रोस्ट करून घेऊया. आता त्याच्यामध्ये टाकूया एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा पण छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला हा कांद्याचा कलर जरा वेगळा वाटत असेल, कारण ह्या वेळेला मी इकडचा ब्रिटिश स्टाईलचा कांदा घेऊन आले होते, कारण आपला भारतीय पद्धतीचा कांदा अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे त्याचा कलर तुम्हाला तसा दिसतोय. मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी तेल अजून थोडंसं ॲड केलं चमचाभर. कांदा पण आपला छान परतवायचा आहे. कांदा आपला परततो आहे.
तोपर्यंत हा बघा अशा टाईपचा कांदा होता, त्याच्यामुळे त्याला जरा शिजायला पण थोडा वेळ लागतो. आता त्याच्यामध्ये मी टाकते आहे 1 चमचा आले लसणाची पेस्ट, ती पण छान परतवायची आहे तेलामध्ये कच्चेपणा जाईपर्यंत. ती छान मिक्स झाली की आपण त्याच्यामध्ये टाकूया, त्याच्यात आपण टाकूया एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो पण छान परतवायचा आहे. कांदा बऱ्यापैकी शिजलेला आहे माझा, एक मला 7 ते 8 मिनटं लागली कांदा शिजण्यासाठी. गॅस हा मंदम हीटवरच आहे. टोमॅटो पण छान आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया कांद्यासोबत. टोमॅटो लगेच शिजतो. हे एक प्रकारचं वाटणच आहे जे आपल्याला या चिकन लेग पीस मसालामध्ये टाकायचं आहे. हे वाटण न करता एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीनं इतकं चवदार अशी ही रेसिपी रेडी होते. तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया काही सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा घेऊया 2 चमचा मालवणी मसाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा धणापूड आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. हे छान आपण मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स होत आहे. एक 5-7 मिनटं झाली असतील. छान शिजला पण आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकला आहे 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला पण छान परतवून घ्यायचा आहे. हे परतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि छानपैकी 2 चमचे त्याच्यामध्ये फ्रेश दही टाकायचं आहे. हे माझं घरी बनवलेलं दही आहे. तुम्ही बाहेरचं पण दही टाकू शकता, पण ते ताजं पाहिजे, आंबट दही नाही चालणार, नाहीतर चिकनच्या टेस्टमध्ये फरक पडेल. आता गॅस पुन्हा आपण चालू करूया. किती छान असे तर्री यायला चालू झाली आहे वाटणाला, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया चिकनचे लेग पीस. हे पण छान त्याच्यामध्ये आपण परतवून घ्यायचे आहेत. आणि ज्या वाटीमधून मी दही टाकलं होतं त्याच वाटीच्या मापावर मी 2 ग्लास गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकते आहे. हे पातळ नाही, हे थोडं घट्टसर असतं, कारण हा मसाला आहे, ग्रेव्ही मसाला, त्याच्यामुळे ह्याची कन्सिस्टन्सी अशीच आहे. पण जर तुम्हाला पातळ करायचं असेल 2 ग्लास पाणी पण टाकू शकता आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने त्या ग्रेव्हीची थिकनेस ॲडजस्ट करू शकता. त्याच्यात मी चवीप्रमाणे मीठ ॲड करून मी आता 10 मिनटं वाफ काढून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं चिकन इतकं सुंदर शिजलेलं आहे, त्याच्यावर छान अशी तर्री आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकते आहे 1 चमचा चिकन मसाला. हे ऑप्शनल आहे आणि हा रेडीमेड मसाला आहे, असेल तर टाका, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. ते पण परत आता आपण छान मिक्स करून घेऊया.
आणि मिक्स झालेलं आहे ते. आणि आता एक 5 मिनटं आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, म्हणजे चिकन मसाला पण जो टाकलेला आहे तो पण छान त्या ग्रेव्हीमध्ये मुरेल. 5 मिनटं झाली आहेत आणि मी आता झाकण काढून बघते आणि ही बघा आपली किती सुंदर अशी छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. कलर पण इतका सुंदर आलेला आहे आणि चिकन पण आपलं छान शिजलेलं आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.